नमस्कार मंडळी, एखादी भाजी किती स्वादिष्ट बनू शकते याला काही सीमा नाही आणि त्यातल्या त्यात काळ्या मसाल्यांच्या भाज्यांची तर गोष्टच निराळी. हाच पहा, अगदी गरमागरम वाफाळता काळ्या मसाल्यातील शेवगा, याच्याबरोबर गरमागरम बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, या जेवणाची सर तुम्ही सांगा पंचपक्वानाला तरी येईल काय? परंतु काळ्या मसाल्यातील भाज्या करताना मसाले अगदी परफेक्ट जमले पाहिजे तरच आणि तरच ती मजा येते. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं हा काळा मसाल्यातील शेवगा बनवण्यासाठी आपण एका कढईत थोडंसं तेल घेतलं आहे आणि अगदी 1 ते 1.5 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ आणि त्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून धने आपल्याला चांगले ब्राऊन होईपर्यंत, चांगले तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. यानंतर पहा, खड्या मसाल्यामध्ये 2-4 काळी मिरी, 2-4 लवंगा, खसखस, त्यानंतर दगडफूल, त्यानंतर इथे जावित्री, एक हिरवी विलायची, एक काळा वेलदोडा, एक चक्रीफूल आणि थोडीशी दालचिनी. हे मसालेसुद्धा आपल्याला त्याच तेलामध्ये अगदी जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी थोडासा लाईट तांबूस रंग झाला की बस. आणि त्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र टाकून द्या. तर खडे मसाले आता ॲक्च्युली इथे तुम्ही रेडी मसालाही वापरू शकता आणि वरून इथे आपल्याला लाल मिरच्या एक 7 ते 8 त्यामध्ये टाकायच्या, ते प्रमाण तुम्ही किती स्पायसी खाता त्यानुसार आहे. तर इथे खडे मसालेच आपण का वापरले तर खडा मसाल्यांचा स्वाद आणि रेडीमेड मसाल्यांचा स्वाद यामध्ये फरक आहे. यानंतर एक अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या देखील त्याच तेलामध्ये आपण थोड्याशा परतून घेऊया. आता गॅसवर इथे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता ॲक्च्युली तेलामध्ये तो परतूनही आपण घेऊ शकलो असतो, परंतु तो जो एक फ्लेवर आहे म्हणजे भाजलेल्या जळालेल्या कांद्याचा, तर पहा पूर्वी चुलीमध्ये कांदे भाजले जायचे, अजूनही खेड्यापाड्यामध्ये तसंच होतं. त्यानंतर इथे खोबरं देखील आपण थोडंसं भाजून घेणार आहोत.
किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
त्याचा तो स्मोकी फ्लेवर आल्याशिवाय काळ्या भाजीला ती मजा नाही.
तर इथं आपण अगदी ताज्या आणि
तर इथे पहा, अगदी गावरान शेंगा आपण घेतल्या होत्या आणि 3 ते 4 इंचाचे या प्रकारे तुकडे करून घ्या.
कडक अशा एक 4 ते 5 शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतले 3 ते 4 इंचाचे आणि.
शेवग्याच्या शेंगीची शीर निघता कामा नये आणि चांगल्या मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ एकदा धुवून बाजूला ठेवून देऊया.
इथे अगदी ह्या गावरान शेवग्याच्या शेंगा आपल्याला भेटल्या.
आता खडे मसाले थोडेसे आपले थंड झालेत, मिक्सरमधून पाणी न टाकता फिरवून घ्या, जितके बारीक पूड करता येईल तितकी. यानंतर आता यामध्ये आपल्याला कांदा आणि आपण जे भाजलेलं खोबरं आहे तर अखंड जर टाकलं तर काय होतं, कधी कधी मिक्सरमध्ये ते नीट बारीक होत नाही, त्यामुळे थोडेसे बारीक काप करून टाका किंवा ठेचून टाकलं तरी चालेल. आणि शेंगदाणे आणि लसूण देखील आता टाकून आपल्याला थोडंसं एकदा फिरवून थोडंसं पाणी टाकून अशी याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची होती. आता कढईमध्ये पहा इथे आपण तेल घेतलं आहे, साधारण 2 डाव. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, काळ्या मसाल्याच्या भाज्यांना फार तेलाची गरज नसते.
मोहरी तडतडली की जिरे आणि फोडणी आपल्याला चांगली कडक द्यायची पहा. त्यानंतर इथे अर्धा टीस्पून आपण हिंग यामध्ये टाकला आहे आणि आत्ता जी आपण मसाल्याची पेस्ट काढली तर ती आता टाकून द्या. फ्लेम मीडियम ठेवा. 1 टीस्पून हळद आणि हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत, त्यातलं पाणी उडून जाईपर्यंत परतत राहावं लागणार आहे. तर पहा, कोणत्याही भाज्या असोत तर मध्यम आचेवरती जितके मसाले आपण जास्त वेळ परतू तितका त्याचा स्वाद खुलत जातो आणि त्यातली त्यात खडे मसाले वापरून जेवढ्या पण भाज्या आहेत तर त्यांची चव तर परतण्यावरतीच आहे. पहा, यामध्ये आपण थोडंसं मी घरचं तिखट आणि कांदा लसूण मसाला 1 टीस्पून टाकला आहे, अगदी थोडासा चवीपुरतं वरून थोडंसं मीठ, यानंतर कसुरी मेथी वरून थोडीशी क्रश करून टाका आणि पुन्हा पहा साईडला तेल आपल्याला आजूबाजूला सुटायला लागले या प्रकारे, तरी अजूनही आपण एक साधारण 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. आणि पहा, मसाल्याचा रंगही बदलला आहे, तेलही सुटलं आहे आणि पाणीही यातल्या बरीचशी वाफ आता जवळपास गेलेली आहे. तर हा काळा मसाला आपला आत्ताशी रेडी आहे आणि याचा जो खमंग दरवळ सुटला आहे अगदी शेजारच्या 4 घरापर्यंत हा वास सुटला आहे. आणि आता कापलेल्या शेंगा आता यामध्ये टाकायला हरकत नाही, थोड्याशा चांगल्या मसाल्यामध्येच मिक्स करून घ्या आणि वरून थोडीशी कोथिंबीर आपण टाकूया. आणि आपल्याला यामध्ये जे पाणी वापरायचं तर अगदी उकळतं गरम पाणी आपण केलं आहे. तसंही मी कोणत्याही भाजीला नेहमी उकळतं गरम पाणीच वापरतो. तर पाहिजे उकळतं गरम पाणी टाकण्याचे एक फायदे हे आहेत की एक तर भाजीच्या टेस्टमध्ये गार पाणी टाकल्यामुळं आणि गरम पाणी टाकल्यामुळं चवीत थोडासा फरक तर पडतोच पडतो आणि प्लस भाजी लवकर लगेच उकळायला सुरुवातही होते. तर पहा, पाणी टाकले आपण, त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीरही टाकली आणि चांगलं 5 ते 6 मिनिट आपण मंद आचेवरती शिजू दिल्यात शेंगा. आता भाजी घट्ट पातळ थिकनेस कसा ठेवायचा तुमच्या आवडीनुसार, परंतु काळ्या मसाल्याची भाजी आहे, अगदी भाताबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी थोडीशी पातळ हवी. तर पहा, या प्रकारे आपला हा काळा मसाल्याचा स्पेशली शेवगा आणि चवीच्या बाबत मंडळी काय सांगावं, तुम्ही एकदा फक्त करून पहा या प्रकारे आणि एकदा फक्त टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.